हे असं नाही, सुरुवातीपासून बघायला लागते हे बघायचं असेल तर खरंच. श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गुरुवारचे शुभ गुरुवार सगळ्यांना. माझी दररोजची सुरुवातसुद्धा स्वामीपासूनच होते. तर आज काय सगळं पूजा वगैरे सगळं आवरून झालं, स्वयंपाक वगैरे. आज उपवास असतो माझा, माझी खिचडीसुद्धा खाऊन झाले. पण मला एक प्रश्न विचारायचा आहे, जे माझ्यासोबत होतं ते तुमच्यासोबत होतं का? तुम्ही म्हणाल हा काय वापड पसारा दाखवताय, त्यावरून तुम्हाला समजलंच असेल. साडी घेऊन आहे ना मला 15 दिवस झाले, पण त्याला घरीच मी फॉल बिडिंग करते, तरीसुद्धा मला अजूनही याची फॉल बिडिंग करायची झाली नाही आहे. आज करेल उद्या करेल, आज करेल उद्या करेल असं. आता संक्रांत जवळ आली तरीसुद्धा बघा हे केलं. तर अशी माझी साडी आहे. साडी तुम्हाला आवडले का मला कमेंटमध्ये सांगा. असा साडीचा पदर आहे आणि साडीचा जो ब्लाऊज आहे ना तो वर्कवाला ब्लाऊज आहे. मी तुम्हाला तयार झालं ना की मग दाखवेलच. तर साडी कशी तुम्हाला कॉम्बिनेशन कसं वाटतं सांगा. फिरता कलर आहे, राणी कलर आहे आणि प्लस ग्रीन असे याला पदर आहे आणि पदरावरती सुद्धा असे मोर आहेत आणि असे सगळे डॉट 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 आहेत. साडीवरती सुद्धा डॉट आहेत आणि बघू शकता इकडे नेसत्या ह्यालाच असं डॉट डॉट नाही, हे नाही कमी आहेत, फक्त वर्कवाले नाही आहेत. असे जे आहेत ना हेवाले हे सगळीकडे आहेत, पण जे असे असतात ना हे वर्कमध्ये ते नाही आहेत. तर बघा, आणि मला ह्याला फॉल बिडिंग करून घ्यायचं आहे आणि ते मी दुसरा ब्लाऊज घेतलेला आहे. या तर साडी माझ्याकडे जुनी व्हायची वेळ आली, पण याचा ब्लाऊज शिवायचा झाला नाही आहे. आता मी बघा असा हा वर्कमध्ये आहे तो मी ब्लाऊज शिवणार आहे आता. तर मग माझ्यासोबत असं झालं की म्हणून मी तुम्हाला म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा असं होते का ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. आता बघूया आपण ब्लाऊज शिवून घेऊया कसा होते. आणि हातावरती सुद्धा थोडंसं असं वर्क आहे, जिथे आपला हात येतो ना तिथे ते वर्क येणार आहे, ते पण आपण सगळं बघूया. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा आणि कसे वाटले मी ब्लाऊज शिवते ते तुम्हाला कंप्लीट झाल्यावर दाखवते सुद्धा. मागच्यासुद्धा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं एक ब्लाऊज शिवून, तर ते सुद्धा मी घरचे ब्लाऊज शिवते. आता बघूया याचं डिझाईन कसं होते, कट करून होते की कसं शिवायचं होतं की जास्त एवढाच गळा छान नाही वाटत आहे. बघूया आपण काहीतरी डोकं लावूया. ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज ब्लाऊजची कटिंग करून घेतली. आता तुम्हाला मी एक एक करून दाखवेल. अस्तरवरती कटिंग करून घेतलेले आहे. अजून आपल्याला हे करायचं. हा आहे आपल्या कटोरीला जोडणारा भाग आणि हा आहेत आपल्या क्रॉस पट्ट्या.
आणि हा आहे आपला पाठचा भाग आणि हे आहे कटोरी अशा पद्धतीने. आणि पट्ट्या वगैरे तुम्ही बटन पट्टी किंवा काचपट्टी काढू शकता. असा जे कपडा उरतो ना त्याच्यातसुद्धा तुम्ही इथे पट्टी काढून घेतो, कमरपट्टी म्हणा किंवा ज्या आपल्याला पुढे वगैरे लावायचे असतात तिथे. अस्तरवरचा ब्लाऊज असला की आपण पलटी मारतो, त्याच्यामुळे गळापट्टी वगैरे काढायची तर काही आपल्याला टेन्शन नसतं. तर मी असं कट करून घेतलं आहे. आता मी हाच करून मी ब्लाऊजवरती कटिंग करून घेते, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवेल. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज या चहा प्यायला, तर माझा उपवास होता म्हणून चहा केला, ब्लाऊजची कटिंग केली आणि पहिल्या साडीला बिडिंग करून घेतलं. तर म्हणजे बघा बिडिंग करून घेतलं आणि इकडे फॉल लावून घेतला अशा पद्धतीचे. आता मी इथे त्याला हात शिलाई करून घेणार आहे. माझ्या मिशनवर सुद्धा होते, पण ती जरा थोडीशी मोठी अशी दिसते, म्हणून मला काय करायचं आहे की अशीच इथे हात शिलाई करून घ्यायची. जसं की तुम्हा सर्वांना माहितीच आहे, इथे असं हे मुडपून घ्यायचं म्हणजे असं पद्धतीने बघा, म्हणजे फॉलचे धागे वगैरे निघणार नाही आहेत. आणि याचा पाट का घेतला आहे तर ह्या पाटावरती ना आपल्याला पटापटा असं करता येतं आणि आपल्या पाठीतसुद्धा दुखत नाही, यासाठी हा पाट घेतला आहे. आता मी बघा पूर्ण करते अशा पद्धतीचं. तर मैत्रिणींनो, काल मी तुम्हाला बोलले होते की मी फक्त साडीला फॉल लावून घेतला आणि ब्लाऊजची कटिंग करून ठेवले. कटिंग केल्यानंतर खूप कमी वेळामध्ये ब्लाऊज शिवून होतो. तर बघा अस्तरचा असल्यामुळे काय करायचं की आधी अस्तर जोडून घ्यायचं. आणि मी काय करत असते, ज्यावेळेस अस्तर जोडत असते ना त्याच वेळेस ही पट्टी वगैरे असते ना ती पूर्ण सगळं लावून एक भाग पूर्णच करून घेत असते, म्हणजे जेणेकरून एकदाच आपलं कंप्लीट होतं. जे हे टक्स असतील म्हणा हे सगळं असं मी पाटूनचा गळा काढलेला आहे. इथे गळा छोटा होता पण मला छोटा गळा नको होता, त्याच्यामुळे मी असं तो गळा कटिंग केला आणि असं पद्धतीमध्ये हे कटिंग केलं. इकडे बघा जे आपला कटोरीचा जोडायचा भाग असतो ना तो सुद्धा तयार करून घेतलेला आहे, कटिंग करून घेतलेला एक्स्ट्राचा कपडा. आणि हे कटोरी आहे, दोन कटोरी असतात, हातसुद्धा मी तयार करून घेतलेले आहेत इथे. आता फक्त आणि फक्त आपल्याला आहे ना हे पटकन असं जॉईंट करून घ्यायचं की आपला ब्लाऊज तयार. फक्त आपल्याला इथे जॉईंट करण्यासाठी 15 ते 20 मिनिटांमध्ये मस्त जॉईंट होऊन जातो. दोन्ही हात माझे तयार आहेत बघा. आणि इथे मी सगळं जॉईन करून घेतलं. आणि ज्यावेळेस मी म्हटलं ना तुम्हाला अस्तर जॉईन करत असते त्यावेळेस मी सगळं करून घेते. जे म्हणा की हे पट्टी लावणं असू द्या किंवा काही असू द्या ते मी मागे ठेवत नाही. काय होतं की नंतर मग परत ते भाग घ्या, परत ते शोधा, त्यापेक्षा मी काय करते सुरुवातीलाच एकदा जॉईन करायला घेतलं की सगळंच याचं कंपल्सरी करून ठेवते, जेणेकरून नंतर पटकन असं आपल्याला घेता येईल. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर सुद्धा मी दाखवेलच. तर गाईज फायनली आपला ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता ब्लाऊजचं फिनिशिंग वगैरे. आणि असं छान असा हा ब्लाऊज आपला कंप्लीट झालेला आहे. आता फक्त याला हुक लावायचे आहेत आणि मला फिटिंग वगैरे असतं बसलेले आहे, तर फक्त हुक लावायचे आहेत. आणि असा पद्धतीचे गळा वगैरे लेस वगैरे मी लावली नाही आहे.
सिम्पलच असं ठेवलेलं आहे. बघू शकता छान अशी फिटिंग वगैरे झाले. तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि एक कमेंट नक्की करा, ब्लाऊज कसा वाटला आहे, कसा शिवला आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट करा. पूर्ण जर तुम्हाला ब्लाऊजची कटिंग वगैरे हवे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मी तुम्हाला एखाद्या वेळेस कटिंग दाखवू शकते. तर हा ब्लाऊज कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.